मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज येत असेल, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनी जे समोर व्हिडिओ पाहतायत, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. प्रत्येकाला विनंती आहे माझी, जे समोर व्हिडिओ पाहतायत एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत आणि तुमच्यापर्यंत माझा ऑडिओ व्हिडिओ पोहोचतोय. चला, धन्यवाद सगळ्यांचं, मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल. मित्रांनो, आपण आज मी थोडासा एक वेगळा टॉपिक घेतला की लर्निंग प्लस एंटरटेनमेंट, की आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच अशा मुव्हीज पाहणार आहेत शेअर मार्केट बद्दलच्या, आपण फिल्म पाहणार आहेत की ज्या प्रत्येकाने शेअर मार्केटमध्ये काम करू इच्छिणाऱ्या प्रत्येकाने ह्या मुव्हीज ह्या पाहिल्या पाहिजेत आणि त्याच्यामधून शिकण्यासारखं खूप काही गोष्टी आहेत, प्रॅक्टिकल गोष्टी आपल्याला त्या, त्या पिक्चरमधून, त्या मुव्हीज मधून मित्रांनो आपल्याला शिकायला मिळतील. अशा पाच मूवी मी तुमच्यासाठी हे केलेल्या आहेत. तर म्हणजे टोटल मी सात सांगणार आहे तुम्हाला खरं तर, पण त्यातल्या मी सहा मूवी मी स्वतः ऑलरेडी पाहिलेल्या आहेत, एकच मूवी मी पाहिलेली नाहीये. तर आपण टोटल त्या म्हणजे आपण म्हणजे पाच प्लस तुम्हाला मी दोन आणखीन बोनस मूवी आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो देणार आहे. चला, तर किती लोकांनी किती लोकांना मूवीज बघायला आवडतं शेअर मार्केटच्या, त्यांनी एकदा एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. शेअर मार्केटवरचे पिक्चर पाहायला किती लोकांना आवडतं, शेअर मार्केटवरच्या फिल्म पाहायला किती लोकांना आवडतं, एकदा त्यांनी एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलेली कुठली फिल्म आहे शेअर मार्केटमधली की जी तुम्हाला आवडली, तर मला प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, बरोबर का नाही. Recently scam nineteen ninety two, Harshad Mehta the scam nineteen ninety two हे बऱ्यापैकी प्रत्येकाने मला वाटतं पाहिलेलं आहे, युट्यूबला त्याचे शॉर्ट्स पाहिलेले आहेत, काही लोकांनी पूर्ण वेब सिरीज पाहिलेली आहे. तर मित्रांनो कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठली मूवी कुठली हे आतापर्यंत तुम्ही पाहिली आणि मित्रांनो तुम्हाला पाहण्यासाठी ती आवडलेली आहे. तर जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी मी या ठिकाणी सांगतो की मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या हे युट्यूब चॅनलवरती मी रवींद्र भारती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ या वेळेमध्ये शेअर मार्केटचं फ्री ट्रेनिंग घेत असतो आणि हे लाईव्ह ट्रेनिंग असतं, लक्षात घ्या. दररोज नवीन नवीन विषय असतात. सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ जे हे ट्रेनिंग असतं हे लाईव्ह ट्रेनिंग असतं, दररोज नवीन नवीन विषय असतात. तर तुम्हाला काय करायचंय, आपल्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा ज्या लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला, आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे जो ज्यावेळी मी रात्री आठ ते साडेआठ लाईव्ह येईल तो प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला लाईव्ह मध्ये शिकण्याची एनर्जी वेगळी असते. प्रत्येकाने गजर लावायचा आहे, सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठचा मोबाईलमध्ये मित्रांनो गजर लावायचा आहे आणि आपल्याला रोज नवीन नवीन विषयावरती आपल्याला शिकायचंय. चला, कमेंट केल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. बऱ्यापैकी सगळ्यांनी ती मूवी पाहिलेली आहे. आपण बाकीचेही पिक्चर आपण पाहणार आहोत, त्यातून काय शिकण्यासारखं आहे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपण क्वेश्चन आन्सर सेशनकडे वळूयात.
तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, मला आवडलेला picture the big short. The big short हा पिक्चर आहे. शॉर्ट म्हणजे मंदी करणे, त्यांनी काय केलं, मंदी आणली मार्केटमध्ये. The big short दोन हजार आठचा जो मार्केट फॉल झाला तर त्या फॉलच्या सीनवरती ही मूवी बनवलेली आहे. हाऊसिंग फायनान्स जो क्रॅश आला अमेरिकेमध्ये, की घरांना घरांना व्हॅल्युएशन पेक्षा जास्त लोन देण्यात आलं आणि ते एका व्यक्तीच्या लक्षात आलं, सीडीओज होते ते सीडीओ जे कन्व्हर्टेबल डिबंचर, तर ते शॉर्ट सेल केले त्यांनी मोठ्या प्रमाणावरती आणि मंदीमध्ये बसून शॉर्टमध्ये बसून त्या व्यक्तीने खूप मोठा पैसा शेअर मार्केटमधून कमवला. असं नाही की शेअर मार्केटमधून लोक तेजीमधूनच पैसा कमवतात, शेअर मार्केटमध्ये लोक मित्रांनो मंदीमध्ये सुद्धा खाली पडताना सुद्धा खूप मोठा पैसा लोक कमवतात. तर the big short मध्ये मित्रांनो हे खूप छान मध्ये आणि प्रॅक्टिकली डिस्क्राईब केलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला नेटफ्लिक्सचं वगैरे आपण सबस्क्रिप्शन घेतलं तर the big short he movie आपण त्याच्यावरती मित्रांनो आपण पाहू शकतो, बरोबर का? हॉटस्टार किंवा नेटफ्लिक्स वरती आपण ती मूवी the big short he movie आपण त्याच्यावरती पाहू शकतो. तर खूप पॉवरफुल मूवी लिहून घेतलं सगळ्यांनी. पहिली movie, first movie the big short. एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. आपण नेक्स्ट मूवीकडे वळूयात. तर दुसरी मित्रांनो मूवी जी आहे ती आपली बॉलिवूड मूवी आहे गफला, बरोबर का नाही? गफला मूवी आहे आणि ती सुद्धा हर्षद मेहताच्या स्टोरीवरतीच आहे, बरोबर का नाही? आणि ही जी गफला मूवी आहे, हर्षद मेहताची स्टोरी आता बऱ्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे की कशा पद्धतीने एका व्यक्तीने एका छोट्या ह्याच्यापासून ब्रोकर पासून सुरुवात करून रिंगमध्ये उतरून किती मोठ्या प्रमाणावरती मार्केटवरती हे केलं आणि कशा पद्धतीने. आणि मला तो डायलॉग म्हणजे खूप आवडतो की मेरे लिए हर अमाऊंट छोटा है. ज्यावेळेस हर्षद मेहतांचा तो जी स्टोरी आहे, तर हे गफला मूवी ही सुद्धा पाहण्यासारखी आहे. आत्ताच्या मूवीपेक्षा चांगली, म्हणजे ही वेब सिरीज तर जबरदस्त असते, पण गफलामध्येही खूप चांगल्या पद्धतीने थोडंसं आणखीन वेगळ्या अँगलने आपल्याला हर्षद मेहतांना मित्रांनो जाणून घेता येईल. ते हिंदीमध्ये आहे ती मूवी गफला आणि आपल्या युट्यूबवरती अवेलेबल आहे फ्रीमध्ये. आपण युट्यूबवरती आपल्या फ्रीमध्ये ही मूवी पाहू शकतो. तर आपण दोन पाहिला, एक पहिली पाहिली the big short, दुसरी पाहिली गफला. दोन्ही मूवी लिहून घेतल्या का? वही आणि पेन घ्यायचं मित्रांनो माझ्या लेक्चरला, लक्षात ठेवा. मी मी स्वतः कुठं शिकायला गेलं स्वतः मी डायरी पेन घेऊन जातो कुठेही, मला सगळं माहिती आहे किंवा काही असा ॲटिट्यूड कधीच ठेवायचा नाही. मरेपर्यंत माणसाने शिकत राहायचं हे लक्षात ठेवा. आणि आपण शिकणे ही निरंतर प्रक्रिया आहे. नॉलेज वरती माणूस मित्रांनो, नॉलेजमध्ये एवढी पॉवर आहे, नॉलेजच्या जीवावरती माणूस अख्ख्या जगावरती राज्य करू शकतो, एवढी पॉवर नॉलेजमध्ये. जे लोक जगात श्रीमंत झाले यांच्याकडे पैसे नव्हते, या लोकांकडे होतं नॉलेज. आजच्या काळामध्ये नॉलेज ही खूप मोठी पॉवर आहे. लक्षामध्ये नॉलेज ही अशी एकमेव गोष्ट आहे, तुम्हाला कमी वेळामध्ये खूप लांब मित्रांनो घेऊन जाऊ शकते. तुम्ही विचार करू शकत नाही तिथं तुम्हाला नॉलेज हे गोष्ट पोहोचवू शकते. बरोबर आहे का? मी जे बोलतोय ते एकदा बरोबर वाटत असेल तर एकदा सगळ्यांनी राईट अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. मी जे बोलतोय ते बरोबर वाटत असेल तर एकदा राईट अशी प्रत्येकाची मला चॅटबॉक्स मध्ये मित्रांनो कमेंट आली पाहिजे. आणि मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी गप्पा मारताय, लक्षात घ्या. हे आपलं टू वे कम्युनिकेशन आहे, फक्त मीच बोलतोय असं नको. मला मला तुमच्याही कमेंट वाचतोय मी, तुमच्याही गोष्टी ऐकतोय, त्याच्यामुळे मित्रांनो आपलं हे टू वे आपलं हे झालं पाहिजे, त्याबद्दल सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्या. आता मित्रांनो तिसरी मूवी आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायची आहे.
तर तिसरी मूवी आहे, सगळ्यांनी मला वाटतं बऱ्यापैकी फेमस मूवी आहे, बरोबर का नाही, Wall Street. Wall Street movie ही देखील बऱ्यापैकी खूप फेमस मूवी आहे मित्रांनो. खूप लोकांनी ह्या मूवीला म्हणजे खूप चालली, वर्ल्ड वाईड ही खूप चाललेली मूवी आहे वॉल स्ट्रीट. एकोणीसशे सत्याऐंशी साली जुन्या जुन्या काळामध्ये मार्केट ज्यावेळेस एकोणीसशे सत्याऐंशीचा क्रॅश आला होता, मार्केटमध्ये फॉल आला होता, तर त्यावेळेस हे एक त्याची एक स्टोरी आहे की कसं एक खेडेगावातला तरुण, एक खेडेगावातला स्मॉल टाउन गाय, त्याचं मोठं स्वप्न असतं मार्केटमध्ये, मोठं स्वप्न असतं की आयुष्यात खूप काहीतरी मोठं करून दाखवायचंय. तर त्या वॉल स्ट्रीटमध्ये मित्रांनो ते खूप छान पद्धतीने म्हणजे आपण स्वतःला रिलेट करू शकतो, आपण सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस त्या व्यक्तीला रिलेट करू शकतो, आपण त्याच्यामध्ये स्वतःला पाहू शकतो. त्याच्यामध्ये खूप चांगले चांगले सीन आहेत, इनसाइडर ट्रेडिंगचे सीन आहेत, बरोबर आहे, बायबॅकचा सीन आहे, इनसाइडर ट्रेडिंगचा सीन आहे, टेक ओव्हरचे सीन्स आहेत की कंपन्या कशा एकमेकांना टेक ओव्हर करतात, एजीएमचे मिटिंग्स आहेत, अॅन्युअल जनरल मिटिंग जे होतात, ते सगळे सीन्स वॉल स्ट्रीटमध्ये प्रॅक्टिकली मित्रांनो आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळतील आणि कशा पद्धतीने ते ऍक्च्युअल मध्ये असतं ते आपण स्वतः व्हिज्युअलाइज करू शकतो. तर वॉल स्ट्रीट ही मित्रांनो आपल्याला तिसरी मूवी आहे. नाईन्टीन एटी सेव्हनचं त्यावेळेचा क्रॅश त्याच्यामध्ये डिटेलमध्ये डिफाईन करण्यात आलेला आहे. लक्षामध्ये चला, झाल्या तिन्ही पिक्चर लिहून झाले तिन्ही मूवीज, एकदा ओके अशी कमेंट करा म्हणजे आपण चौथ्या मूवीज कडे वळूया. चौथी फिल्म आहे मित्रांनो मार्जिन कॉल. मार्जिन कॉल बरोबर का नाही, दोन हजार आठच्या क्रायसिसच्या पूर्वीचा हा मित्रांनो पिक्चर आहे मार्जिन कॉल. तर हा मी पाहिलं नाहीये, पण खूप त्याच्यावरती रिव्ह्यू खूप चांगले होते म्हणून त्याच्याबद्दल मला डिटेल सांगता यायचं नाही. पण नेटफ्लिक्स वरती हा मार्जिन कॉल हा फिल्म मित्रांनो रँक मध्ये टॉप मध्ये दाखवतात, म्हणून मित्रांनो मी तुम्हाला आपण हे करायला नाही, मी काही काही दिवसामध्येच वेळ काढून मी देखील तो पिक्चर मी मित्रांनो पाहिल. लक्षामध्ये. त्याच्यानंतर चौथा मार्जिन कॉल लिहिलं सगळ्यांनी, margin call, M A R G I N C A double L call, margin call हा मित्रांनो चौथी फिल्म आपण या ठिकाणी आपण चर्चा केली. सगळेजण एकदा कमेंट करून सांगा मला, सगळे कुठले कुठले आपण फिल्म लिहिल्या एकदा चॅट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. मित्रांनो पाचवा फिल्म आहे या ठिकाणी आपल्याला the Wolf of Wall Street. हे सगळ्यांनी बऱ्यापैकी ही मूवी सुद्धा वर्ल्ड वाईड फेमस मूवी आहे, बरोबर का नाही, की the Wolf of Wall Street. तर ही सुद्धा मित्रांनो जो फिल्म आहे ही सुद्धा खूप पॉवरफुल फिल्म आहे. आणि ह्याच्यामध्ये सेलिंग पेनी स्टॉक म्हणजे एक व्यक्ती कसा लोकांना पेनी स्टॉक विकतो, आपल्याला कसे लोक बघा टिप्स देतात मार्केटमध्ये, हा शेअर घ्या एवढा जाणार आहे, तो शेअर घ्या केवढा जाणार आहे. म्हणजे लोक आपल्याला काय करत असतात, न्यूज चॅनल सांगत असतात, आपल्याला मेसेज येतो, एस एम एस येतो आपल्याला की हा शेअर घ्या, कारण ते लोक तो ऑपरेटर तो शेअर रन करत असतो मित्रांनो, लक्षात घ्या. आपल्याला कोणाचाही मेसेज येतो हा शेअर घ्या तो शेअर घ्या, आणि त्या शेअरचं आपण बऱ्यापैकी नाव ऐकलेलं नसतं आणि आपल्याला माहिती नसतं तो कंपनी, ते पेनी स्टॉक असतात, पेनी स्टॉक. आणि सर्वसाधारण मित्रांनो जे छोटी छोटी लोक आहेत त्याच्यामध्ये खूप भरडली जातात. तर ते वुल्फ ऑफ वॉल स्ट्रीट मध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो सांगितलंय की पेनी स्टॉक बद्दल कशा पद्धतीने लोक फसतात, कसे जाळ्यामध्ये अडकतात, तर ते त्याच्यामध्ये आपल्याला अनुभव करायला मिळेल. तोही पिक्चर खूप प्रॅक्टिकल आहे आणि खूप म्हणजे, आणि हे मित्रांनो हे पिक्चर पाहिले ना तुम्हाला ओव्हरऑल तुमचं विजन क्लिअर होईल की मार्केटमध्ये आपण स्वतः कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. तर आपण पाच फिल्म मित्रांनो आपण या ठिकाणी पाहिल्या.
आपण आता नेक्स्ट सहाव्या फिल्मकडे जाऊयात. गुरु. गुरु पिक्चर मला वाटतं बऱ्यापैकी आपला बॉलिवूड मूवी आहे, बरोबर ना. अभिषेक बच्चनने धीरूभाई अंबानींचा रोल केलेला आहे गुरु. माझ्या माझ्या लाईफमध्ये आवडलेल्या पिक्चर मधला खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे मित्रांनो. मी पण मी खूप ते रिलेट करतो स्वतःला गुरु गुरु पिक्चरशी. तर खूप छान, मला खूप आवडलेली मूवी आहे. तुमच्यापैकी किती लोकांनी गुरु पाहिला एकदा यस अशी कमेंट करा बरं. गुरु किती लोकांनी पाहिला एकदा यस अशी कमेंट करा. ज्या लोकांनी पाहिला त्यांनी यस अशी कमेंट करा आणि ज्या लोकांनी पाहिलेलं नाहीये त्यांनी नो अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. खूप पॉवरफुल बिझनेसमॅन बिझनेसमॅन व्यक्ती कशा पद्धतीने धीरूभाई अंबानींनी स्ट्रगल करून, बरोबर का नाही, शेवटी ते म्हणतात की पचास सेकंद का मुनाफा, बरोबर का नाही. म्हणजे कुठलीही गोष्ट किती प्रमाणामध्ये कमी करायची, म्हणजे दिलेल्या वेळेपेक्षा कमी वेळेमध्ये टार्गेट पूर्ण करायचं, हे त्यांचं जे जो ॲटिट्यूड होता मित्रांनो, खरंच तो ॲटिट्यूड पाहण्यासारखा ॲटिट्यूड आहे गुरुमध्ये. आणि ऍक्टिंगही खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो झालेले आहे, तर खूप छान. आणि त्याच्यामध्ये जी एजीएम झाली होती वानखेडे स्टेडियम वरती गुरु पिक्चर मध्ये, जी वार्षिक सर्वसाधारण सभा, ॲन्युअल जनरल मीटिंग म्हणतो आपण, तर ती देखील मित्रांनो पाहण्यासारखी आहे. किती पब्लिक होतं त्या मीटिंगला आणि हिस्ट्रीमधली सगळ्यात मोठी एजीएम मित्रांनो ती झालेली आहे. अशी एजीएम मित्रांनो त्याच्यानंतर कधीच होणे शक्य नाही, न भूतो ना भविष्यते, अशी ती एजीएम धीरूभाई अंबानींनी मित्रांनो घेतली होती. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बनना चाहते हो दुनिया की सबसे बडी कंपनी. मी कालच्याही व्हिडिओमध्ये ते मी तुम्हाला पाहिलं की तेच स्वप्न घेऊन मुकेशभाई काम करतायत की जगातली सगळ्यात मोठी कंपनी बनवण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे मित्रांनो, आणि ते बहुतेक मला तरी वाटतंय पूर्ण हो, भारतातलीच कंपनी आहे. आपण सगळ्यांनी त्या गोष्टीला आपण सदिच्छा मित्रांनो दिल्या पाहिजे. आणि आपण जी ही मूवी ज्या लोकांनी पाहिले नाहीये त्यांनी जवळ आवर्जून पहा. बऱ्याच लोकांनी पाच दहा टक्के लोक असे आहेत की ज्यांनी अजून पाहिले नाहीये, दहा पंधरा टक्के लोक, त्यांनी आवर्जून मित्रांनो ही मूवी पहा. चला, जवळपास साडेपाचशे लोक समोर व्हिडिओ लाईव्ह पाहतायत आणि दीडशेच लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. बाकीच्या मित्रांना माझी विनंती आहे, comment box chat box close करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, एकदा लाईक बटनवरती क्लिक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये लाईक्स आल्या की मित्रांनो जरा बरं वाटतं. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. चला पटकन मी एक तीस सेकंदाचा वेळ देतो, व्हिडिओ लाईक करून घ्या प्रत्येकाने. आणि मित्रांनो नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा सांगतो, सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ आपल्याला हे करायचं आहे, लक्षामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो सातवी मूवी सातवी मूवी आपण या ठिकाणी पाहणार आहोत की जी सैफ अली खानने ही केलेली आहे. सैफ अली खानने लेटेस्ट म्हणजे काही वर्षांपूर्वीचीच, दोन तीन वर्षापूर्वीचीच ती मूवी आहे. कुठली असेल मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कुठली मूवी आहे मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आताच दोन तीन वर्षापूर्वीची लेटेस्ट मूवी आहे बजार, बरोबर का नाही? बजार मूवी आहे, ती सुद्धा खूप छान आहे मित्रांनो. त्याच्यामधला ही ॲटिट्यूड जो आहे सैफ अली खानचा तोही पाहण्यासारखा आहे की कशा पद्धतीने मार्केटमध्ये मोठे सौदे चालतात, इनसायडर ट्रेडिंग कसं चालतं, इनसायडर न्यूज काय असते, कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं मार्केटमध्ये, तर ते देखील तुम्हाला बाजार पिक्चरमध्ये मित्रांनो पाहता येईल. आपण सात पिक्चर पाहिले टोटल. ह्यातली कुठली फिल्म तुम्हाला आवडली मित्रांनो? The Big Short, Ghafla, Wall Street, Margin Call, Wolf of Wall Street, त्याच्यानंतर आपण गुरु आणि बाजार, याच्यापैकी कुठली पिक्चर किंवा nineteen ninety two the scam nineteen ninety two ही एक सिरीज आपण आठवू त्याच्याबद्दल चर्चा केली. तर त्यापैकी कुठली तुम्हाला आवडली किंवा तुम्ही कुठली पाहू इच्छिता एकदा मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि मला तर वाटतं सगळ्याच पहा वेळ काढून मित्रांनो, खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आणि जे लोक नवीन आहेत, ज्यांनी आपलं सेमिनार अटेंड केलं नाहीये, अशा लोकांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपला दीड तासांचा सेमिनार आहे. ज्या लोकांनी आज रात्रीचं आपलं सेमिनार अटेंड केलं नाही अजून, त्यांनी आज रात्रीचं सेमिनार अटेंड करा. आज रात्री नऊ ते साडेदहा. त्याची लिंक ऑलरेडी मी आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. ती लिंक तुम्ही नंतर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना, फॅमिली मेंबरला, गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपला मित्रांनो आवर्जून शेअर करा आणि प्रत्येकाला ती हे करू द्या, ते सेमिनार आज रात्रीचा पाहू द्या आणि वही पेन घेऊन तो सेमिनारला मित्रांनो अटेंड करा. लक्षामध्ये? आणि शिकून मित्रांनो मार्केटमध्ये काम करा. शिकणं, नॉलेज घेणं ही खूप निरंतर प्रक्रिया आहे. ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, स्टेप बाय स्टेप, पहिली, दुसरी, तिसरी, असे लोक मित्रांनो आपला शेअर मार्केटचा Master in Trading and Investment नावाचा आपला तीन महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तो, तुमच्या टाइम टेबल प्रमाणे तो कोर्स तुम्ही करू शकता. तर फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक दिलेली आहे, तर तीन नंबरच्या लिंकमध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा. पाच नंबरची लिंक जी आहे मित्रांनो ती टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्सचा बेस्ट प्लॅन कोणता आहे त्यासाठी पाच नंबरच्या लिंकवरती क्लिक करून तुमची माहिती भरा. पाचही लिंक तिथे दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शन मध्ये. तर त्यापैकी तुम्हाला ज्या गोष्टीला हे करायचंय, भारतीय शेअर मार्केट सोबत कनेक्ट व्हायचंय, तर ती लिंक मित्रांनो भरा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर, म्हणजे तुम्हाला आमच्या टीम मेंबरचा कॉल येईल आणि तुम्हाला भारतीय शेअर मार्केट सोबत मित्रांनो कनेक्ट होता येईल. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या मित्रांनो मनापासून आभार. सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की व्हिडिओ बंद करण्यापूर्वी प्रत्येकाने डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन नाव आणि मोबाईल नंबर भरायला विसरू नका, कारण नंतर आपल्या लक्षात राहत नाही. नवीन लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि आज रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार विथ फॅमिली अटेंड करा. जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना देखील त्याची लिंक पाठवा. Thank you very much. All the best.